रविवारी सोलापुरात निघणार अडुसष्ट लिंग पदयात्रा.
या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
अडुसष्ट लिंग भक्त मंडळ आणि वीरशैव व्हिजन यांच्या वतीने श्रावण मासानिमित्त ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यांनी स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगांचे दर्शन घेण्यासाठी रविवारी पदयात्रेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती अडुसष्ट लिंग भक्त मंडळाचे अध्यक्ष शिवानंद सावळगी यांनी दिली.
अ, येत्या रविवारी सकाळी दहा वाजता अ, सकाळी सहा वाजता दहा ऑगस्ट सिद्धेश्वर मंदिरातून सहा साडेसहा वाजता सुरुवात होईल. दुपारी तीन वाजता मल्लिकार्जुन मंदिर येथे समारोप होईल. अ, मार्ग आहे सिद्धेश्वर मंदिर येथून निघून डफरीन चौक, रेल्वे स्टेशन, जुनी मिल कंपाऊंड, बर्फ कारखाना, छत्रपती शिवाजी महाराज चौक, जुना पुणा नाका, सम्राट चौक, बाळीवेस, चाटी गल्ली, मीठ गल्ली, मधला मारुती, माणिक चौक, समाचार चौक, पंचकट्टा, जिल्हा परिषद होम मैदान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, पार्क चौपाटी, सुभाष चौक, चौपाट मार्गे बाळीवेस येथील मल्लिकार्जुन मंदिर येथे समारोप होईल.
रविवार दहा ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजता श्री सिद्धेश्वर मंदिर येथून पदयात्रेला प्रारंभ होणार असून बाळीवेस येथील श्री मल्लिकार्जुन मंदिर येथे पदयात्रेचा समारोप होणार आहे. श्रावण महिन्यात शहर परिसरातील अडुसष्ट लिंगांचे दर्शन घेतल्याने बारा ज्योतिर्लिंगांचे दर्शन घेतल्याचे पुण्य लाभते अशी सोलापूरकरांची श्रद्धा आहे. या पदयात्रेची सुरुवात एकोणीसशे पंच्याहत्तर साली कैलासवासी उमाकांत सावळगी, कैलासवासी शरणप्पा मुद्देबिहाळ, संगप्पा बुरकुले, पावडेप्पा बुरशेट्टी यांनी केली. या पदयात्रेत सुमारे तीनशे भाविक सहभागी होतात. या पदयात्रेची सुरुवात श्री सिद्धेश्वर मंदिर येथून होऊन डफरीन चौक, रेल्वे स्टेशन, जुनी मिल, छत्रपती शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज चौक, जुना पुणे नाका, सम्राट चौक, बाळीवेस, चाटी गल्ली, मीठ गल्ली, मधला मारुती, माणिक चौक, समाचार चौक, पंचकट्टा, जिल्हा परिषद, होम मैदान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, पार्क चौपाटी, सुभाष चौक, चौपाड मार्गे बाळीवेस येथील श्री मल्लिकार्जुन मंदिर येथे समारोप होणार असल्याची माहिती शिवानंद सावळगी यांनी दिली.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.